Sammā sambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammā sambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu.
सकल
बीजं विदुरज्ञानं देवरूपं सुजीवं विमल.
महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध, संपूर्ण जम्बूद्वीपामध्ये बौद्ध धर्माचा प्रसार प्रचार करणारे प्रियदर्शनीय सम्राट अशोक, केवळ बहुजनाचेच नव्हे तर अखिल अखिल मानव जातीचा उद्धार व्हावा म्हणून ज्यांनी आपल्या श्वासाच्या अंतिम श्वासापर्यंत समाजाचाच उद्धार करण्याचा प्रयत्न केला, असे विश्ववंदनीय भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना मी पंचांग प्रणाम करतोय. आज सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने The Buddhist Society of India अर्थातच भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या माध्यमातून, समता सैनिक दलाच्या माध्यमातून आपण ज्यांनी संविधान निर्माण केलं अशा संविधान निर्मात्याला मानवंदना देण्याची एक परंपरा पांढरकवड्यामधून सुरू करत आहोत. त्या ज्यांनी दोन वर्षे अकरा महिने सतरा दिवसामध्ये हे संविधान लिहून या देशामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, मैत्री, जगा आणि जगू द्या, S C S T O B C V J N T सर्व जाती धर्मातील लोकांना एका संविधानाच्या माध्यमातून न्याय निर्माण करून दिला. अशा महामानवाला, महामानवाच्या परिश्रमाला संविधानाच्या माध्यमातून यश आलेलं आहे. आणि हे संविधान जागर आपण ऑनलाईन सुरू केलेलं आहे. या ऑनलाईन मध्ये एक कलमापासून तर तीनशे पंच्याण्णव कलमापर्यंत आपण समाजापर्यंत संविधान पोचता केला पाहिजे. केवळ एस सीचं संविधान नाही तर S T O B C V J N T हे आपले बांधव आहे. त्या बांधवापर्यंत संविधान गेल्याशिवाय संविधानाचं महत्व हे कळणार नाही. आणि म्हणून आपली जबाबदारी आहे त्या संविधान सगळ्यांना समजलं पाहिजे. आणि संविधान लिहिणाऱ्याला किती त्रास झाला, संविधान लिहित असताना त्यांचं आयुष्य हे अगदी कमी झालेलं आहे आणि आपल्याला सगळ्यांना गुलामगिरीतून मुक्त केलेला आहे. लोकशाहीचा अधिकार आपल्याला दिलेला आहे. सगळ्यांना एकच मतदान करण्याचा अधिकार दिलेला आहे. तो कितीही गरीब असेल तर त्याला एकच मतदान करण्याचा अधिकार, कितीही श्रीमंत असेल त्याला एकच मतदान करण्याचा अधिकार आणि सामाजिक, आर्थिक, राजकीय न्याय निर्माण करून दिलेला आहे. अशा महामानवाला आपण इथं वंदन करण्याला आलेलो आहोत. सव्वीस जानेवारी हा गणतंत्र दिन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याच नावानं व्हायला पाहिजे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला लागू झालेला आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास ला लिहून पूर्ण झालं, पण सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारी हा दिवस जो आहे हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करण्याचा दिवस आहे. कारण त्या माणसाने आपल्या चार मुलाकडे दुर्लक्ष करून या देशातील गरीब लोकांना, शेतकऱ्यांना, मजुरांना, कामगारांना आज गळ्यामध्ये गाडगं, कमरेला झाडू होता अशा लोकांना स्वाभिमानाचं जीवन जगाला दिलेलं आहे. म्हणून आपण मरतपर्यंत त्यांचे उपकार आपल्यावर फेडणार नाही. या देशामध्ये तमाम क्रांतिकारक झालेले आहे, समाज सुधारक झालेले आहे, सगळ्यांनी आपापल्या पद्धतीनं समाजकार्य केलेलं आहे. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान लिहून जगामध्ये सर्वात श्रेष्ठ संविधान लिहिलेलं आहे. आज जगामध्ये कोणत्या समस्या निर्माण झाल्या तर भारतीय संविधानाकडे पाहिलं जाते. भारतीय संविधानाचा अभ्यास करून जगामध्ये चालत आहे, या देशामध्ये चालत आहे. म्हणून संविधानाचा मान राखला पाहिजे. आज संविधान निर्मात्याचा खऱ्या अर्थाने जे इच्छा होती ते सव्वीस जानेवारीला पूर्ण झालेली आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातील जातीयता, अंधश्रद्धा, बुवाबाजी, कर्मकांड, समानता, S C S T O B C V J N T सगळ्यांना न्याय मिळवून दिलेला आहे. आणि आपण सगळे बंधुभावाने वागावं.
हे सगळ्यांना मी विनंती करतो, पांढरकवड्यावासियांना विनंती करतो का भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल हे बाबासाहेबांची संघटना आहे. बाबासाहेबांच्या भारतीय बौद्ध महासभेच्या उद्दिष्टानुसार आपल्याला चालायचं आहे, समता सैनिक दलाच्या उद्दिष्टानुसार आपल्याला चालायचं आहे. याचे नेते कोणीही असो तो विचार करू नका, याचे पुढारी कोणीही असो त्याचा विचार करू नका. बाबासाहेबांनी जे आपल्याला धडे दिलेले आहे त्याच्यानुसार आचरण करा, एवढंच मी विनंती करतो. वणी शाखेतील, घाटंजी शाखेतील, पांढरकवडा शाखेतील, कळंब शाखेतील जे काही जमलेले आहे त्या सगळ्यांचे मी आभार मानतो. आणि सव्वीस जानेवारीच्या शहात्तरव्या, आज सव्वीस जानेवारीच्या शहात्तरव्या वर्ष झालेला आहे, याच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. वाढलेले शब्द इथं थांबवतो. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम.